भारत का बच्चा बच्चा.
सो गाईज, पहाटेचे 3 वाजल्यान बघू शकता. पहाटेचे 3 वाजता मी असे रस्त्यावर उभा आहे आणि चाललो आम्ही जेजुरीला. इथं कोणच नाही आला. 2:30चा टाईम दिलता, 3 वाजून गेले तरी कोणच नाही. इथे मी सकाळ सकाळ चहा पित आहे आणि गुड मॉर्निंग करत आहे. सगळ्यांना नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मस्त टी शर्ट विशर्ट बघू शकतो मी, काही चिकना दिसतो आम्ही शकता. 3 वाजता उठून भाई या दोघी पण असणार आहेत. कसला काय ना कसला काय फिरायला जायला पोरी सगळ्यात आधी असतात. पण आमची बस काय अजून आली नाही. 2चा टाइम दिलता, 4 वाजायला आलं. भाई लुकच भारी दिलाय.
मला देतो.
सो गाईज, परफेक्ट 4 वाजलं, पण अजून कोण काय जमतच नाही भाई. सगळ्यांना धरून धरून आणायला लागते का समज नाही. हे काय स्वतःला शहाणा समजतं का समज नाही. हाय, तुला कोण नेणार आहे? होय, बसमध्ये जागा नाही
लक्झरी बस पाहिजे.
भाई. सकाळ सकाळी खायला आणला याने मला. दे बाई, भूक लागली.
हाफ हाफ कर. एवढंसं घे, अजून घे.
गाई 5 वाजता आलं, कोणी काय भाकरी बिकरी केल्या नाही. एवढी बेकार भूक लागली, चहाच्या कपावर आहे. मी तरी सकाळ सकाळी आयटमला झोपवतोय. बघू दाखव,
नाही बाबा, आयटम नाही माझी.
बघू दे. हे बघ, गुड मॉर्निंग.
आहे का? आहे का कोण दिसतंय?
अरे पटक्यान निघा. तू केस कुठं कापलं? किती घेतलं?
डेअरी आपलं 70.
ह्याला अजून 20 टाकलं असतं तर डायरेक्ट नवीन करून नीट कापलं असतं ना. अजून 20 कापलं असतं ना.
दोन करून.
ह्याला तर बाईला मी बघ कसं कापलं. सलमान खान, सलमान खान बारीक.
मी काय बोलतोय, ए याला सांग सलमान खानने पिक्चर पिक्चर सोडलं.
100च गेलं.
ए सलमान खानने पिक्चर सोडलं.
केस का सलून टाकला आता.
आता डायरेक्ट सलून. भाई तुम्हाला पण यायचं असेल ना तर डायरेक्ट मना मना सांगा. ओम साई.
हरिओम हरिओम.
सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट.
गाईज बघू शकता मस्त खंडोबाची टोपी पी बनवून आता देव डायरेक्ट आपण बसमध्ये ठेवायला चाललो. भाई नाद केला डायरेक्ट. काय हे बघ असं बेकार काय ब्रँड आहे बघा, नावातच ब्रँड आहे. कडपे परिवार, पाटील परिवार. अरे तू बघ, तू कोण आहे सांग, नाव सांग. हा कुठं राहते तू? तू राहते कुठं? तुझ्या पप्पाचं नाव काय? आता चालले कुठं तू?
जेजुरीला.
कशाला चालले पण?
पाया पूजाला.
Happy birthday, happy birthday. आणि इथं सांग सबस्क्राईब करा बोल.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आईचे गावन भाई केले ॲडव्हर्टाईज केली आपली. सगळेजण बसची वाट बघतात भाई, बघू शकता बसच्या वेटमध्ये सगळेजण. आता पहाट झाली, आता इथूनच बस येईन. सो गाईज 3 तास, अगदी 3 तास वेट करून ही बस आले भाई. बघू चला, बघू चला आपण. पूर्णपणे 3 तास वेट केला भाई या बसचा आणि आता फायनली बस आले. आईला चिकनी चमेली बस आई. काय र, चिकनी चमेली बस आहे. काहीच 3 तास वेट केला ना, बस आले फायनली भाई. बसमध्ये इंटर बेकार फायनली बसमध्ये इंटर झालेलं आहे भाई. मस्त बस आहे आणि ती CVC कुली.
ही बघा आपली ड्रेसिंग. फायनली बसमध्ये बसलोय बाई आणि मस्त एकदम कडाची सीट घेतले, काही प्रॉब्लेम नको ना काही नको. बसवाला पण बोलत असेल जाम घाई लागली ना. अरे तू लेटच आलाय, झाले ना लग्नात आवरी का हालतंय. जाऊ दे आता, डायरेक्ट सगळी माणसं यांचं आली ना का डायरेक्ट तुम्हाला दाखवते, नाही तर डायरेक्ट झोपतंय. ते झोप नाही पुरी झाली. काही AC VC आहे का? लाईटी बिटी आहे काहीच नाही. हे बघा बस बघा, हे बघा अशी चिकनी चमेली केली नुसती. बाहेर कोण आहे? झालं वाटतं.
हॅलो
गाईज जाम गोरा झालं मी. फायनली बस मध्ये बसलो. बाकी काही पण जाऊ दे तिकडं. ए असं वाटतं गोव्याला चाललो. ए अंड्या असं वाटतं गोव्याला चाललो.
गोव्याला.
चला, आता भाई पॅसेंजर पटापट पडतील. टी शर्ट विशर्ट ब्रँड आहे. रावले जरा ब्रँडिंग दाखव आपल्या भाई, भाई ब्रँड दाखव.
आपली गँग सगळी इकडेच बसवा. आपली गँग इकडे बसवा सगळी पोरा.
बस बीस दाखव भाई. ए दुर्वे हात कर, ऐकर आय.
खूप सुंदर.
अजून 2 वर्षात लग्न आला तर परत कुटुंबात यायला नाही भेटणार अशा
शेवटचं शेवटचं वाटतं सगळं. नाही भेटणार. फक्त असं डीजे वगैरे काय तर बोलवा, नाचायला येईन फक्त.
लग्नाला पण भाई बेकार मजा करू आपण. काही पब्लिक बघू शकता की आता आम्ही निघलो आणि बघू शकता तुम्ही मस्त प्रवास चालले आमचा. आणि जो तो त्या धुंदीने झोपतो बिपतो बाई. 2 वाजता लोक उठल्यांना बस आले 5 वाजता. या काही विषय मला पटला नाही. मरो लय भूक लागली, कुठला तरी स्टॉप होऊ दे. मी खेचतो, तू कर. लाईटी लावल्या म्हणून मी पटकन क्लिप घेतोय, नाही ते ही लाईट सगळं ढाल घालवतोय. चला आता मी पण झोपतोय, बाय बाय.
पहिला गडी गारद, पहिला हादरा, पहिली लागलेली अवदसा, साडेसाती, नाट, नष्टर, पनवती, विघ्न, अपशकुन, लचांड, लटांबर, पहिलं लपड, पहिलं जंगट पाठीमाग, पहिलाच मुतखडा.
आता लय भारी स्पॉटला आलो आम्ही आणि सगळ्यांचे तोंडावर झोप आहे. पहिली गोष्ट हे बघा. तर आता चला उठू आपण, मस्त चहा बिबू बाई, लय वाटोला करू. झोपते.
आता झोपलेली पोरांना लगे उठ.
सो गाईज, आता सकाळचे वाजले 6:30. सकाळचे वाजल्यान 6:30, सकाळचे 6:30 वाजल्यान आणि मस्तपैकी आता आम्ही जरा एक स्पॉटवर उतरलो, तर जेणेकरून काहीतरी नाश्ता विष्टा करू. 6:30 वाजता कोण नाश्ता करतं रे? पण मला चहाची तलाब आले, बाकी काही विषय नाही. आणि बेकार थंडी आहे, सगळी पब्लिक ही बघा, दुर्वी विरवी. लई दिवसांनी ब्लॉग करतोय. कोण नवीन आलं असेल तर पहिले जाऊन त्याने सबस्क्राईब करा, बाकी काही विषय नाही. आणि मला आता परत मी त्या ब्लॉगमध्ये येण्यासाठी जाम मेहनत करावी लागेल. कामावर जातो मग काय ब्लॉग बिक करायला नाही भेटत. चला पहिले सबस्क्राईब करा, अजून आपल्याला लई लांब जायचे.
पैसे द्यायला लागतात.
मी चहा पिण्यासाठी आलोय, पण चहा पिण्याचा हायफाय रेट बघा. आपण जिथं लांब आलो ना तर लांब येऊन चहाचा हायफाय रेट. बाल्या रेट बघ, रेट बघ, चहाचा रेट बघ.
अरे कॉफी 500 बरोबर बोलले रे.
आमची वहिनी आहे, मला नाही वाटत वहिनीचा का होईल म्हणून.
अजून काय व्हायचं राहिलंय?
6:30 वाजले आणि इथे यांना रील्स बिल्स बनवायचे. काय विषय? कुठला गाणी तो वहिनी? तो तो विमान उडवायचे. 6:30 वाजता कोणचं विमान उरले? हा चहा प्यायला या पटापट. सकाळी नाश्ता करायला थांबलो असं जरा काहीतरी खाता बितं. आणि मी कसं दिसतं वॉशरूममध्ये येऊन थोडीशी शायनिंग मारते, पण कसं दिसतं सांगा. बाबू ओट आलो. इंकी पोंकी पिंकी, एवढी गोरी कशी काय?
तो पण विचार करतो एवढी गोरी कशी काय.
मी पण गोरा आहे बाबा बघ. गाईज 30 रुपयाच्या चहामध्ये चहा गती. इथं रेट पण बघा, 30 रुपये चहा. बाई फुल फुल गंडवतात आपली लोक. फक्त येडे आहे का इकडे येऊन सगळा खाव्या ककतान. हे बालोदा कधी आला? शाळेला दिसलाच नाही.
आम्ही आता जेजुरीला आलो, आता थांबलो हॉटेलला.
तुला काय बोलायचे?
मला काय ना, मला तर फक्त मला व्लॉग मध्ये घेतला, बाद झाला.
अगं बाई.
A few moments later.
शोभतई नथ केसान चांदोल्या तोळ्यान रेत, शोभतई वाऱ्याशी बट, लुगड्यावर कितीची मारारी वट.
डोंगर त्यान आईचा मंदिर, आडवा डोंगर त्यान आईचा मंदिर. गाडी थांबली. यो बाबू असं बघते, काय सांगू तुम्हाला, एमर्जन्सी लागते भाई. मधी मधी लोकांना ना आमच्या गाड्या थांबतात 5-5 मिनिटाला. कधी जेजुरीला पोचायचो ना कधी देवाचं दर्शन व्हायचा. बाबू काय बोलतोय? बाबू बोल असेल यो काही एरिया का बटल तर बाबूला कुठं माहिती, ब्लॉग बिक काहीच नाही माहिती. तर मस्त गाणे बिणे लावले आणि पण विषय काय माहिती आहे का, स्ट्राईक बिक पडेल र, विषय असा आहे. म्हणून मी गाडीत काहीच शूट करत नाही. गाडी थांबली का पटकन शूट करतोय. ते आई कसली काम करतं बघ, साफसफाई. कसलं भारी पेरू घेऊन आले. गजरा. मामा आला गजरा घेऊन. मामा गजरा घेऊन आले. सो गाईज 10 वाजलं, सॉरी 9 वाजलं, अजून काय पोचलो नाही. कधी वाजतील काय माहिती पोचायला आता. पंकज दादाला काय बघायचं आहे? बघ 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 बघ. तर गाईज जाम मजा येतोय. मी खिडकीच्या जवळ बसून नुसता फील घेतोय असा बेकार. बघू शकताय बघा, हे बघा, अरे काय दिसतं हे बघा. चला डायरेक्ट आपण जेजुरीला गेलो ना भेटू. एंट्री करता करता चार्जिंग बिर्जिंग उतरवायची नाही, तसं काय चार्जिंगसाठी सगळं काय. आयु काय बोलतोय? सबस्क्राईब करा ना, सबस्क्राईब करा बोल,
सबस्क्राईब करा.
लाईक कोण सांगेल पप्पा. अरे आयु चला चला आपण बाय बाय. बघले रे वाटतंय. अरे कुठला तू? अरे आमच्या किती घालतो तू, आयला नाही पटणार या. बाबा कुठला?
मग काय सच का? अरे आम्ही कोंडावाडी. तर काही आता फायनली आम्ही स्पॉटवरती आलो. ही झोपून उठले. बाबा बाबा बाबा, चेहरा असा पडलाय का जसं काही जेव दुष्कलच पडलाय. चला आता पहिले चिंचा चोरू. मिशन चिंचा चोराला, मिशन चिंचा चोराला.
मिशन वडापाव काहीतरी.